तर इथे मी बटाटे घेतलेले आहे 2 आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याचप्रमाणे कांदा. बटाट्यावरची साल मी काढून घेत आहे आणि बटाट्याची रस्सेदार भाजी करणार आहे. तर या प्रकारे बटाट्याची साल काढून घेणार आहे. आता बटाटे छान कापून घ्यायचे आहे. एका बटाट्याच्या जवळपास एका बटाट्याच्या अर्ध्या बटाट्याच्या 3 ते 4 पीसेस अशा प्रकारे स्क्वेअरच्या आकारामध्ये बटाटे कापून घेत आहे. बघू शकता बटाटे कापून झालेले आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो हे सुद्धा चिरून घेतलेले आहे बारीक. आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. कांदा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी त्यामध्ये जिरं, लसूण, आल्याची पेस्ट टाकलेली आहे, ती सुद्धा छान फिरवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी कापलेले टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो टाकूनसुद्धा छान मस्त टोमॅटो फोडणीमध्ये मऊ होतपर्यंत त्याला छान परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर मी सर्व सुके मसाले, हळद, तिखट, मीठ, किचन किंग मसाला, त्याचबरोबर ते सर्व साहित्य टाकल्यानंतर छान फिरवून घेतलेले आहे, एकजीव करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहे, त्यासुद्धा छान मसाल्यामध्ये परतवून घेतलेल्या आहे. तर बघू शकता आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, तो सुद्धा छान फिरवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. आपल्याला जितकी रस्सेदार भाजी हवी त्यानुसार ही भाजी करायची आहे. तर इथे बटाट्याची रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. थोडं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर बघायचं आहे शिजले का. भाजी शिजली की त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली टाकायची आहे, हिरवीगार अशी. तर बघू शकता बटाट्याची रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवत आहे. अशी बटाट्याची रस्सेदार भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा अप्रतिम अशी लागते. तुम्ही सुद्धा या प्रकारची साधी सोपी बटाट्याची रेसिपीची भाजी करून बघा. तुम्हीसुद्धा साधीसुधी अशी बटाट्याची सोपी भाजी रस्सेदार करून बघा. तर बघा किती सुंदर अप्रतिम अशी बटाट्याची रस्सेदार भाजी. तुम्हाला आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. यासारखे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला मार्गदर्शन करा.